तुळशीला पाणी घालताना करावयाची प्रार्थना. तुळशीबाई घालीती पाणी, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग देवी, काय मागू मागन ग. तुळशीबाई घालीती पाणी, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग आई, काय मागू मागन ग. तुळशीबाई घालीती पाणी, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग आई, काय मागू मागन ग. कुकाचं बोट अखंड राहो, हेच माझं मागन ग, हेच माझं मागन ग आई, हेच माझं मागन ग. तुळशीबाई घालीती पाणी, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग देवी, काय मागू मागन ग. गळ्यातलं डोरलं अखंड राहो, हेच माझं मागन ग, हेच माझं मागन ग देवी, हेच माझं मागन ग. तुळशीबाई घालीती पाणी, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग देवी, काय मागू मागन ग. पायातलं जोडवं अखंड राहो, माझं मागन ग, हेच माझं मागन ग आई, हेच माझं मागन ग. तुळशीबाई घालीती पाणी, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग देवी, काय मागू मागन ग. तुळशीबाई घालीती पाणी, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग देवी, काय मागू मागन ग. हातातला चुडा अखंड राहो, हेच माझं मागन ग, हेच माझं मागन ग देवी, हेच माझं मागन ग. तुळशीबाई घालीती पाणी, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग देवी, काय मागू मागन ग. जलम जोडा जलम जावा, हेच माझं मागन ग, हेच माझं मागन ग आई, हेच माझं मागन ग, हेच माझं मागन ग देवी, हेच माझं मागन ग, हेच माझं मागन ग आई, हेच माझं.